आ माझ्या मना लागो छंद छंद, माझ्या मना लागो छंद.
हम्म, चांगलं झालंय हं. हम्म.
राम राम देवा.
अरे वा सावकारा, काय आणलं बाबा आज मामासाठी?
हं शिरा आणलाय ना मग, घ्या.
शिरा आणलाय वय. <laughs> हम्म. आ.
<laughs> घ्या घ्या घ्या.
हम्म. हम्म. सावकारा, शिरा लय भारी झालाय बर का.
हं. एक नंबरच्या तुपात केलं ना व.
होय का? हम्म.
<laughs>
चांगलाय चांगलाय, लय चांगला झालाय बर का शिरा. आणि हा?
होणारच की, तुपात बनवलंय म्हटल्यावर चांगला होणारच की.
होय काय?
<laughs>
तुपातला शिरा तुझा लय चांगला झालाय बर का.
होय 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 होय.
हम्म.
आ!
अरे सावकारा, अरे म्या काडी पेटवली, पण बिडी पेटायच्या तुझ्या खिशामध्ये चटका कस काय बसला म्हणायचा? हा? जाऊ देवा, शिरा खाऊ घालतोय वय. अरे सुकाळीच्या सावकारा, प्रत्यक्ष बाळूमामाशी खोटं बोलतोस वय? अ? अरे साध्या तेलातला शिरा बनवतोस आणि एक नंबरच्या तुपास म्हणून सांगतोस वय रे का? आ? अरे यो बाळूमामा म्हणजे समजलास कोण तू? आ? मला फसवणाऱ्याला, मला बुडवणाऱ्याला आधी फळाला धरतय, मग शेंड्याला आणि शेवटी बुडकाला धरतोय बघ. बाळू धनगर म्हणजे इंगळ आहे इंगळ. मला फसवणाऱ्याच्या माग निखारा बनून लागतंय बघ. ध्यानात ठेव, भोग आपल्या कर्माची फळं. हा.